खंडनेचे पैसे गोड लागतात त्या मुंडेला किती सोपे ना आरोपी फरार पकडत नाहीत गड़ ना, का जे आरोपी फरार होते त्यांना कोणतरी सांभाळले कोणत्या कोणत्या पोलिसांनी साथ दिली त्यांचे धनात दन सीडीआर काढून क्वाल डिटेल काढून त्यांना जेला टाकत नाहीत तुम्ही लाट हे ना कोणाची लाट हे ना काही लाठी होत्या तेव्हा तुम्ही पडलात आणि लाट नसून तुम्ही आलात या जनतेच्या बद्दलची भावना तुमच्या मनात इतकी वाईट आणि तिरस्काराची नसली पाहिजे जनता म्हणते आमच्यावरती अन्याय होतोय मग तुम्ही चौकशा करायला पाहिजे त्या नावाच्या त्यांना सारोपी केला पाहिजे इतका वास सुटलाय त्याचा त्या नावाचा नावा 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 रोज एक प्रकरण निघतंय तरी पण तुम्हाला बैठकाच आणि तुम्ही सांभाळताय तुम्हाला एक माणूस गरजेचा आहे आणि या जनतेनं तुम्हाला सत्तेवरती बसवलं ह्या भावना तुम्हाला जर कळायला तयार नाही जनता काय म्हणती काय नाही काय काय पुरावे पाहिजे तुम्हाला आणखी खंडणी मागणार आहे हो, हो। खंडणीचे पैसे गोड लागतात त्या मुंडेला पैसे गोड लागतात गाड्या फिरायला गोड लागतात विमान हेलिकॉप्टर फिरायला गोड लागते त्या टायमा सगळं गोड लागत होत आरोपी फरार आहेत कोणत्या तरी बड्या नेत्याला फोन केला बडा नेता कोण हे जनता सांगते मीडिया सांगते रेकॉर्ड सांगतोय तरी तुम्ही अटक करत नाही आरोपी फरार हे किती सोपं आहे ना आरोपी फरार हे त्याला पकडत नाहीत उघड उगड़ उघडे ना लोक इतके केलेत का जे आरोपी फरार होते कोणाच्या टायमा त्यांना कोणतरी सांभाळलंय ते स आरोपी येत त्या कोणत्या मोबाईल फेकून दिलाय कोणाचा बी द्या ते, सा ते सापडत नाही हे पुरावे नष्ट नाही करणं म्हणतात त्याला काय म्हणते आरोपी सोडून देणार आहेत तुम्ही तुम्ही आरोपी सोडून देणार त्याविषयी कळून तुम्हाला जनता काय असते येऊन बसता मांडीला मांडी लावून एवढे मोठे घोटाळे लोकांनी बाहेर काढले छेडछाडी सोलापूरला कुठं बलात्कार छेडछाड झाली की ते आरोपी अटक होत नाहीत तुम्हाला आणखी गाड्या आरोपी अटक करत नाहीत तुम्ही कोणत्या कोणत्या पोलिसांनी साथ दिली त्यांचे धनाद्धन शिडीआर काढून क्वाल डिटेल काढून त्यांना जेलात टाकत नाहीत तुम्ही गोरगरीब मराठ्यांच्या मागे लागत आहे एवढे हे दिसत नाही तुमचे डोळे गेलेत हे चालल्याला नंगाना गुंडगिरी दादागिरी हे तुम्हाला दिसत नाहीये गोरगरीब मराठ्यांचे लेकर या राज्यातल्या मराठ्यांच्या लेकरांचा टाव आरक्षणासाठीचा हा दिसत नाही तुम्हाला तिकडे जेलमध्ये टाकायला चालत नाही ही भावाची वागणूक एक दिवस तुम्हाला खूप अडचणीत आणणार आहे मनात लोकांच्या सरकारविषयी चीड निर्माण व्हायला लागली ती होऊन देऊ नका लक्षात ठेवा आता बहाणेबाजी बंद करा आरोपी एक सुटू देऊ नका आहे ते धरा कोण बडा आहे त्याचं नाव काढा परदेशी बाहेर उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती करा नुसते लोकांना गोडगोड बोलू नका लोकांना सगळं करता येतो फसवायला लागलात संयमाला काहीतरी सीमा असती आणि आमचा संयम सुटू देऊ नका आरक्षणाबद्दल पण आणि संतोष भाई देशमुखांच्या संदर्भात पण सोमनाथ सूर्यवंशी यांच्या संदर्भात पण आणि बाबांच्या संदर्भात पण लक्षात असू दे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका